हॅलो, कसे आहात सगळे? मी आहे pramilajagtap आणि मला माहिती आहे मला कोणी ओळखत नाही. हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, मला जर पहिल्यांदा बघत असणार तर प्लीज सबस्क्राईब करा. अं, तसं तर मला कोणी ओळखत नाही, पण विचार करते डेली Vlog चालू करू, कारण की माझ्याकडे आता पेमेंट म्हण काय म्हणतात, हां, कामाला जायला मला डॉक्टरनी मना केलं आहे, जास्त वेळ उभं राहायचं नाही, जास्त वेळ बसायचं नाही. मग सगळ्यात सोपं मला वाटलं की आहे चॅनल माझ्याकडं अठ्ठेचाळीस हजार फॉलोवर आहे, हालाकी आठ व्ह्यू पण येत नाही, ती वेगळी गोष्ट आहे, पण अठ्ठेचाळीस हजार सबस्क्रायबर आहे माझ्याकडे. तर मग विचार करते मी Vlog स्टार्ट करू म्हणून. तर हा व्हिडिओ जे बघत असतील आता तर त्यांनी मला सपोर्ट करा, बाकी काही नाही. सपोर्ट म्हणजे फक्त एक लाईक करायचं आहे तुम्हाला, एक लाईक करत जा, जमलं तर शेअर करून देत जा व्हिडिओ, नाही जमलं काही हरकत नाही, पण व्हिडिओ बघत जा. माझे कॉमेडी व्हिडिओ असतात आणि जमलं तर आता घरातले पण व्हिडिओ टाकल मी. ओके, तर माझे व्हिडिओ बघत जा, रोज बघत जा, डेली व्हिडिओ टाकते मी, कॉमेडी असतात. बस एवढंच. सबस्क्राईब करून घ्या. कोण कोण बघताय व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा मला. ओके, मला माहिती आहे शंभरपेक्षा जास्त व्ह्यू येणार नाही आहे, शंभर काय आठ पण आले ना लय मोठी गोष्ट आहे राव. यूट्यूब बाबा जाऊ दे, आठ लोकांपर्यंत तरी जाऊ दे हा व्हिडिओ. काय पहिला Vlog आहे माझा, Vlog पण नाही म्हणता येणार, फक्त पहिला व्हिडिओ आहे माझा. Bye bye.